नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो khandve patil या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. कारण मित्रांनो, राज्यातील जवळपास पंधरा जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर करण्यात आला असून याला मंजुरीसुद्धा देण्यात आली आहे. म्हणजेच ही एक महत्त्वपूर्ण असा जी आर काढण्यात आला असून या पंधरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता हेक्टरी तेरा हजार रुपये मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, ही कोणती जिल्हे आहेत किंवा या शेतकऱ्यांना ही तेरा हजार रुपये कसे मिळणार, तर मित्रांनो संपूर्ण अपडेट माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. परंतु मित्रांनो, तुम्ही शेतकरी असाल आणि अद्यापही या आपल्या यूट्यूब चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, मागील वर्षी शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अवकाळी पाऊस असेल किंवा गारपीट असेल तर यातून शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालं. तर पंधरा जिल्ह्यात शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम दिली जाणार असून जवळपास चोवीस लाख शेतकऱ्यांमध्ये हे पात्र करण्यात आलं आहे आणि याचा जी आरसुद्धा प्रसारित करण्यात आला असून जो चोवीसशे त्रेचाळीस कोटीचा निधी सुद्धा राज्य सरकारने मंजूर करण्यात आला आहे. तर या शेतकऱ्यांना हे तलाठी विभागामार्फत ही नोटीस मिळाली असून या शेतकऱ्यांना आता हेक्टरी तेरा हजार रुपये मिळणार आहेत. तर मित्रांनो, याचा वाटप लवकरच सुरू होणार असून कृषी विभागाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट जमा झाल्यानंतर त्यांचे हे वाटप लवकरच सुरू होणार आहे. तर यामध्ये जे पात्र शेतकरी आहेत तर हे जिल्ह्यामधील वाईज कोणकोणते शेतकरी आहेत किंवा या शेतकऱ्यांना ही रक्कम कशी मिळणार, चला पाहूया सविस्तर माहिती. तर मित्रांनो, जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे जवळपास नुकसान झाले होते. तर यामध्ये सिन्नर तालुक्यामध्ये जवळपास नऊशे एक हजार नऊशे बारा शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. त्यांना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई दिली जाणार असून नाशिकमध्ये सिन्नर या तालुक्यामध्ये जवळपास दोन लाख एकावन्न हजार सहाशे पंच्याऐंशी शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. यामध्ये त्यांसाठी दोनशे अठ्ठेचाळीस कोटीचा निधी सुद्धा मंजूर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, शेती पिकाचं नुकसान झाल्यामुळं सिंदखेड राजा असे यामध्ये चोवीस लाख दोन चोवीस लाख दोन हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झालं. नंदुरबारमध्ये पाचशे चौदा शेतकऱ्यांचं नुकसान झालं. जवळपास जळगाव चाळीस तालुक्यात दुपार आठ हजार चारशे एकाहत्तर शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि यासाठी आता जवळपास चार लाख चोपन्न हजार आठशे शहाण्णव शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळं आता प्रत्येकी शेतकऱ्यांना या विभागातून तेरा हजार रुपये हेक्टरी मदत देण्यात येणार आहे. तर त्याचे वाटपसुद्धा आता बुलढाणा जिल्ह्यात होणार असून बुलढाणा जिल्ह्यातून सुद्धा शेतकऱ्यांना एक लाख चोपन्न हजार नऊशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यामुळं या शेतकऱ्यांना सुद्धा आता हेक्टरी तेरा हजार रुपये मदत मिळणार आहे. तर मित्रांनो, याबाबत आपले जे तलाठी कार्यालय आहे या कार्यालयामध्ये या अर्जसुद्धा जमा करण्यात येणार असून महाराष्ट्रामध्ये खानापूर, चित्ता, भाडेगाव, कळंबोली, नागनाथ, सिद्धेश्वर, शिरड, शहापूर, पुसेगाव, बाबुळगाव या तालुक्यांचा सुद्धा समावेश करण्यात आला असून या शेतकऱ्यांना तेरा हजार रुपये हेक्टरी मदत दिल्या जाणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये तुमचा तालुका आहे का, तुमचा जिल्हा आहे का आणि तुम्ही अद्यापही तुमच्या तलाठी कार्यालयामध्ये या अर्जाची छाननी करून तुमचे संपूर्ण कागदपत्र दिले का, मित्रांनो याची चौकशी लवकरात लवकर करून घ्या.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तेरा हजार रुपये हेक्टरी मदत मिळवू शकता. तुमचं नुकसान झालं असेल आणि तुमचं या जिल्ह्याच्या यादीमध्ये समावेश आहे का आणि तुम्ही तलाठी कार्यालयामध्ये तुमचा अर्ज संपूर्ण त्या ठिकाणी सबमिट केला का याची चौकशी करणं अनिवार्य आहे. तर मित्रांनो, आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा जर आला असाल तर अशाच प्रकारचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे.